नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj आपलं स्वागत करतो. आज आपण एक असा विषय पाहणार आहोत जो प्रत्येक घरात महत्त्वाचा असतो, घरात टॉयलेटची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार टॉयलेट चुकीच्या दिशेला असलं तर आरोग्य, आर्थिक नुकसान, नातेसंबंधातील तणाव अशा अनेक समस्या येऊ शकतात आणि योग्य दिशेला असलं तर घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. टॉयलेट हा घरातील नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा भाग मानला जातो. म्हणूनच वास्तुशास्त्रात सांगतात की टॉयलेट नेहमी मुख्य वास्तूपासून थोडं वेगळ्या बाजूला असावे. प्राचीन काळी घराबाहेर टॉयलेट बांधले जायचे, कारण शुद्धता आणि ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी. आजच्या आधुनिक फ्लॅटमध्ये घरातच टॉयलेट असतं, पण दिशा योग्य ठेवल्यास नकारात्मक परिणाम टाळता येतो. घरात टॉयलेटची योग्य दिशा वायव्य, नॉर्थ वेस्ट दिशा वास्तूनुसार टॉयलेटसाठी सर्वात योग्य दिशा. ही दिशा वायू तत्वाशी संबंधित आहे, जी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. त्यामुळे टॉयलेट या दिशेला असलं तर जास्त समस्या येत नाही. आग्नेय, साऊथ ईस्ट दिशा. दुसरी योग्य दिशा म्हणजे आग्नेय, पण इथे टॉयलेट असलं तर नेहमी स्वच्छता राखणे खूप महत्त्वाचं, अन्यथा आरोग्याशी निगडीत त्रास होऊ शकतात. टाळावयाच्या दिशा ईशान्य, नॉर्थ ईस्ट देवस्थानाची दिशा आहे. इथे टॉयलेट असलं तर घरात नेहमी अडचणी, मानसिक ताण निर्माण होतो. ब्रह्मस्थान, मध्यभाग घराच्या मधला भाग ऊर्जा केंद्र आहे. इथे टॉयलेट अजिबात नको. दक्षिण, साऊथ टॉयलेट या दिशेला असलं तर आर्थिक तोटा, कोर्ट कचेऱ्या प्रश्न उद्भवतात. टॉयलेट बांधताना महत्त्वाचा नियम: टॉयलेटचे दार नेहमी बंद ठेवावे. टॉयलेटमध्ये आरसा, मिरर शौचालयासमोर लावू नये. कमोडची दिशा बसताना चेहरा उत्तर किंवा दक्षिण दिशेला असावे. टॉयलेटमध्ये नेहमी प्रकाशमान, ब्राईट दिवा ठेवावेत. अंधार असला तर नकारात्मक ऊर्जा वाढते. टॉयलेटचं पाणी नाल्यात नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला वाहिलं पाहिजे. फ्लश टाकी पश्चिम किंवा उत्तर भिंतीला असावी. टॉयलेट चुकीच्या दिशेला असलं तर उपाय: ईशान्य दिशेला टॉयलेट असलं तर दरवाजाला लाल रंगाचा पडदा लावा आणि दरवाजावर पश्चिममुखी हनुमानाची प्रतिमा ठेवा. दक्षिणेला टॉयलेट असलं तर पिरॅमिड वास्तुयंत्र बसवा. घरच्या मध्यभागी टॉयलेट असलं तर दररोज गंगाजल शिंपडा आणि टॉयलेटचे दार नेहमी बंद ठेवा. सुगंध अगरबत्ती, कापूर जाळल्याने टॉयलेटची नकारात्मक ऊर्जा कमी होते. चुकीच्या दिशेच्या टॉयलेटमुळे घरातील सदस्यांना वारंवार आजार होतात. मानसिक तणाव, पोटाचे विकार, चिडचिड, झोप न लागणे यासारखे त्रास उद्भवतात. म्हणूनच टॉयलेटची दिशा योग्य ठेवणे हे आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की घरात टॉयलेट कुठे असावे आणि कुठे नको. योग्य दिशेला टॉयलेट असलं तर जीवनात शांती, आरोग्य आणि आनंद मिळतो. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून वास्तू टिप्ससाठी Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.